पावसाळी क्रीडा स्पर्धेचं भव्य दिव्य असं आयोजन आपण पाहिलं गेलं आणि बघता बघता अंतिम टप्प्यामध्ये ही क्रीडा स्पर्धा देखील आपण खूप चांगल्या पद्धतीने पार पडताना पाहिली गेली. शेवटच्या बक्षीस समारंभाच्या कार्यक्रमासाठी आपल्या समवेत एक युवा नेतृत्व प्रयागजी लांडे साहेब, आपलं देखील अगदी मनापासून हार्दिक स्वागत आहे. जय महाराष्ट्र. आणि आज वडिलांच्याच पावलावर पाऊल ठेवत असताना खूप चांगलं कार्य करतायत. महाराष्ट्र राज्याचे युवा सेनेचे आपण पाहिले तर कार्यकारिणी सदस्य म्हणून देखील त्यांच्याकडे जबाबदारी दिली आहे. तर असंच तुम्ही पण काम करत राहा आणि आपल्या वडिलांच्याच पावलावर पाऊल ठेवत असताना या विधानसभेमध्ये आपल्याला पण खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. प्रयागजी लांडे साहेब, आपलं देखील अगदी मनापासून हार्दिक स्वागत. चला दोन्ही टीम आपण व्यासपीठाजवळ, आपण लगेच जास्त वेळ घेत नाहीये, पाऊस पण आहे आणि विविध भागातून आज दोन दिवस इकडे खेळाडू खेळले, खूप चांगल्या पद्धतीने क्रिकेट पाहायला मिळालं. छत्रपती शिवाजी महाराज चषक आणि बघता बघता शेवटी पवईकरांनीच फायनल मारली आणि आई गावदेवी दर्शन इलेव्हन या टीमने खूप चांगली कामगिरी करत असताना या क्रीडा स्पर्धेवर नाव कोरलं. द्वितीय क्रमांक अधिरा सत्यविनायक कामोठे. आता आपण पहिलं एक सन्मान कडे वळणार आहोत. मी गणेश कंस यांना विनंती करेल की आज युवा सेनेसाठी खूप चांगलं कार्य करतायत, आपल्या वडिलांच्याच पावलावर पाऊल ठेवत असताना प्रयागजी लांडे साहेबांचा एक विशेष सन्मान केला जाईल. धन्यवाद साहेब, आपण वेळात वेळ काढून या कार्यक्रमासाठी आलात आणि खूप खूप साऱ्या शुभेच्छा आहेत आपणास देखील. आज युवा सेनेसाठी महाराष्ट्र राज्याचे आपण पाहिलं तर कार्यकारिणी सदस्य म्हणून देखील खूप मोठी जबाबदारी त्यांच्यावर दिली आहे. साहेब जय महाराष्ट्र आणि आपण अशीच उत्तरोत्तर प्रगती करत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. Thank you so much. एक विशेष सन्मान आपण इकडे केला जातो आहे. धन्यवाद. पंचकुटीर परिसरातील क्रीडा स्पर्धा आपण पाहिली गेली आणि आता बघता बघता त्यानंतर राजेंद्र जाधव साहेबांचा एक विशेष सन्मान केला जाईल. राहुल वावळ यांना विनंती करेल की आपण राजेंद्र जाधव साहेबांचा एक विशेष सन्मान करायचा आहे. दोन दिवस तेही देखील या क्रीडा स्पर्धेसाठी आपली उपस्थिती होती आणि राजेंद्र जाधव साहेबांचा एक विशेष सन्मान या कार्यक्रमामध्ये केला जातो आहे. धन्यवाद राजेंद्र जाधव जाधव साहेब, आपला पण अगदी मनापासून आभार. राजेंद्र जाधव साहेबांचा देखील एक विशेष सन्मान या कार्यक्रमामध्ये केला जातोय. Thank you so much Jadhav साहेब, आपलाच देखील अगदी मनापासून आभार, आपण या कार्यक्रमाला भेट दिली त्याबद्दल. त्यानंतर पंचकुटीर विभागाचे एक डॅशिंग असे शाखा प्रमुख आमचे शिवाजी सूर्यवंशी, सुशील भगत यांना विनंती करेल की शिवाजी सूर्यवंशी यांचा एक विशेष सन्मान करायचा आहे. मग शाखा प्रमुख तर नंतर झाले, बट एक चांगले क्रिकेटर म्हणून देखील त्यांची ओळख आहे. खूप चांगलं क्रिकेट पण ते खेळले, त्यामुळे जिकडे जिकडे क्रिकेट आहे तिकडे तिकडे शिवाजी सूर्यवंशी फार पूर्वीपासून या पवईतून एक चांगला त्यांचा संघ पण पाहिला गेला आणि चांगलं क्रिकेट पण खेळले. टेनिस बॉल क्रिकेट अजूनही ते फॉलो करतात आणि शिवाजी सूर्यवंशी यांचा एक विशेष सन्मान या कार्यक्रमामध्ये केला जातो आहे. क्रिकेट आपल्या नसा नसात आहे, त्यामुळे thank you so much Suryavanshi साहेब. त्यानंतर आमचे मित्र गणेश जाधव यांचा पण एक विशेष सन्मान केला जाईल. धनेश जाधव जे देखील विकास कोलाप यांना विनंती करेल की आपण धनेश यांचा एक विशेष सन्मान करायचा आहे. आज सर्व आमचे मित्रपरिवार मग दोन दिवस इथे सर्वांनी जे क्रिकेट एन्जॉय केलं असे आमचे सर्व पंचकुटीर परिसरातील सर्व नागरिक आणि धनेश जाधव यांचा एक विशेष सन्मान. धन्यवाद जाधव साहेब, आपण देखील या कार्यक्रमाला भेट दिलात आणि त्याबद्दल आपलं पण आभार आहे. Thank you so much.
त्यानंतर राजेंद्र देसाई साहेब देखील दुर्वाप्रिय गजानन मंदिराचे उपाध्यक्ष आणि प्रशांत पवार यांना विनंती केली की त्यांचा एक विशेष सन्मान करायचा आहे. कालच्या दिवसामध्ये ते सकाळी बरोबर नऊ वाजता ग्राउंडवर प्लेअर नव्हते, पण देसाई साहेबांची उपस्थिती होती आणि आज पण ते टायमिंगमध्ये या क्रीडा स्पर्धेसाठी आम्हाला नेहमी त्यांचा सपोर्ट राहिला आहे. धन्यवाद देसाई साहेब, आपला देखील अगदी मनापासून आभार. Thank you so much. त्यानंतर आमचे रुपेशजी कुंभार यांचा पण एक विशेष सन्मान केला जाईल आणि मी शैलेश पवार यांना विनंती करेल की रुपेश कुंभार यांचा एक विशेष सन्मान करायचा आहे. आणि रुपेशजी कुंभार यांचा पण एक विशेष सन्मान या कार्यक्रमामध्ये केला जातो आहे. वेळात वेळ काढून आपण देखील या कार्यक्रमासाठी आपली उपस्थिती दाखवली त्याबद्दल कुंभार साहेब आपला पण आभार आहे. दोन दिवस त्यांची पण मेहनत राहिली आहे. त्यानंतर दिलीप पवार साहेबांचा पण एक विशेष सन्मान केला जाईल. दिलीपजी पवार साहेब आपण या. मंगेश गावडे यांना विनंती करेल की आपण दिलीप पवार यांचा एक विशेष सन्मान करायचा आहे. दोन दिवस त्यांनी पण क्रिकेट एन्जॉय केलं. अगदी सॉल्ट पेपर लुक त्यांनी बनवलाय, मस्त फ्रेंचाईज आणि त्यांची हेअरस्टाईल लुक त्यांचा अगदी प्रॉपर आहे. आणि बघा या वयात पण आपल्याला स्वतःला मेंटेन ठेवलं पाहिजे असे पवार साहेब आहे. धन्यवाद आपलं पण जे आपण इकडे आलात त्याबद्दल आपलं देखील अगदी मनापासून आभार आहे. त्यानंतर दोन दिवस ज्यांनी आम्हाला अंपायरिंगसाठी खूप मोठी मदत केली, म्हणजे अंपायरिंग ग्राउंड आखण्यापासून खूप मोठं सहकार्य केलं असे पद्मनाथ प्रभू बाबू सर आणि मिलिंद पाचारणे सर दोन्ही आमच्या पंचांचा एक सन्मान केला जाईल. मिलिंद पाचारणे मी गणेश कंसेना विनंती करेल की मन्या ज्याने मुंबईतलं क्रिकेट गेले कित्येक वर्ष खेळलं, आता अंपायरिंगच्या भूमिकेमध्ये त्यांना पाहतो असे असल्फा संघाचा एक हुकमी एक्का मन्या म्हणून त्यांच्याकडे पाहिलं गेलं असे अंपायर आमचे मिलिंद पाचारणे सरांचा एक विशेष सन्मान. त्यानंतर पद्मनाथ प्रभू बाबू सरांचा एक विशेष सन्मान केला जाईल. दादर शिंदेवाडीतून ते एक चांगलं क्रिकेट खेळले अष्टविनायक आणि आता अंपायरिंगसाठी देखील खूप चांगलं ऑल ओव्हर मुंबई आणि महाराष्ट्रात त्यांचा आपण पाहतो असे नामवंत पंच पद्मनाथ प्रभू बाबू सरांचा एक विशेष सन्मान केला जातो आहे. त्यानंतर आमचे साथी समालोचक विशाल जावीर यांचा एक विशेष सन्मान या कार्यक्रमामध्ये केला जाईल. आणि पवार साहेबांना विनंती केली की आपण विशाल जावीर यांचा एक विशेष सन्मान करायचा आहे. विक्रोळी पार्क साईडचे आहेत आणि खूप चांगल्या अंदाजामध्ये त्यांचं पण क्रिकेटवर प्रेम असंच पुढे राहू आणि खूप साऱ्या शुभेच्छा विशालजी तुम्हाला देखील.
हॅलो. आणि त्याचबरोबर आणखी एक सन्मान केला जाणार आहे, म्हणजे मुंबईकर प्रत्येक क्रीडा स्पर्धेवरती ज्याप्रमाणे प्रेम करत असतो तर त्याचप्रमाणे एका आवाजावर देखील प्रेम करतो, तो म्हणजे मुंबईचा व्हॉइस ओव्हर अर्थातच सागर मोरे सर यांना देखील सन्मान केलं जाणार आहे. मुंबईतील बऱ्याच क्रीडा स्पर्धा यांच्या सुमधुर शैलीमधून कव्हर केल्या जातात. हा आवाज ऐकण्यासाठी देखील प्रेक्षकांची बरीच गर्दी मात्र यूट्यूब लाईव्हवरती होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर आपला एस एस लाईव्हचा टेक्निकल वर्ग, आपल्या डिपार्टमेंटमधील बाबू असतील, संतोष असतील, आपण सर्वांनी यायचे, आपला देखील सन्मान केला जाईल. आणि तदनंतरची धुरा पुन्हा एकदा सागर सर आपण सांभाळायची आहे. धन्यवाद.
श्री साई स्पोर्ट्सची संपूर्ण टीम, ज्याने मी विकास कोलाप यांना विनंती करेन की त्यांचा एक विशेष सन्मान करायचा आहे. दोन दिवस हे खूप चांगलं लाईव्ह त्यांनी कव्हरेज केलं, रिव्ह्यूसाठी आम्हाला खूप मोठं त्यांनी मदत केली. श्री साई स्पोर्ट महाराष्ट्रातील एक नामवंत अशी यूट्यूबवर देखील आपण पाहिली गेली आहे. त्यानंतर आमचे D J master Monish M audio आमचे विक्रोळी कर्णवार नगरचे आहेत, चिराग गलांत यांना विनंती करेन की त्यांचा एक विशेष सन्मान करायचा आहे. आपण या डीजे ऑपरेटर आपले मित्र मोनिश नायेवाट त्यांचे पूर्ण टीम, खूप चांगलं साऊंड सिस्टम आज आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवला आणि प्रॉपर साऊंड सिस्टम त्यांची आपण पाहिली गेली. Thank you. दोन दिवस तुम्ही आमच्या आवाजाची दखल घेतली आणि खूप चांगलं सर्व पवईकरांना अजून नाचवलं आणि त्या लास्टला ट्रॉफी देताना अजून तुम्हाला डान्स करायचा आहे सर्वांना. त्यानंतर मेगा फायनलमध्ये आपण प्लेअर ऑफ the मॅचकडे वळणार आहोत. दोन्ही टीम थोडं व्यासपीठाजवळ या. थोडक्यात तुम्हाला सोळा संघ खेळले इकडे, त्यातून हे दोन संघांनी फायनलमध्ये बाजी मारली. आणि मुंबईत जे टेनिस बॉल क्रिकेट खेळलं जातं, जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात खेळलं जात नाही तेवढं मुंबईत क्रिकेट खेळलं जातं. त्यामुळे मुंबई क्रिकेटची पंढरी आहे, असणार आणि राहणार हे फॅक्ट आहे. त्यातल्या त्यात ही पवई आणि आज त्या पवईमध्ये अंडरआर्म क्रिकेट खूप चांगल्या पद्धतीने ऑर्गनाईज केलं. पंचकुटीर सर्व आमच्या नागरिकांनी आम्हाला हेल्प केलं, इकडचे स्थानिक नागरिकांनी जे आम्हाला सपोर्ट केलं त्याबद्दल आपलं पण आभार आहे. फायनल मॅच आपण प्लेअर ऑफ the मॅचकडे वळणार आहोत आणि फायनल मॅच मध्ये player of the match Ravi Rokade, Ravi रोकडेला दिला जातोय, ज्याने जबरदस्त. मी शिवाजी सूर्यवंशी यांना विनंती करेन की आपल्यातून हा पुरस्कार द्यायचा आहे. आर फॉर रवी आणि आर फॉर रन, ज्याने जबरदस्त खेळ केला रवी रोकडे.
जबरदस्त खेळ केलेला आहे. मला असं वाटतं आता सध्या महेंद्रसिंग धोनीला तो फॉलो करतोय हेअरस्टाईल, आणि खास करून सांगली सांगली विधानसभेतून डायरेक्ट ह्या विधानसभेत ते खेळण्यासाठी आले आहेत. आणि ही श्री साई स्पोर्ट्सच्या माध्यमातून त्यांना डिझाईन केलेली टी शर्ट आहे. श्री साई सिद्धी स्पोर्ट्स क्लब पवई यांच्या माध्यमातून आयोजन आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या फायनल चषकामध्ये फायनल मॅच मध्ये प्लेअर ऑफ the मॅचचा अवॉर्ड रवी रोकडे. जबरदस्त कामगिरी केली. बॅटिंग ट्वेंटी फोरचं टार्गेट होतं, पण रवीची एक जबरदस्त इनिंग. रवी रवी सोबत नक्कीच आपण दोन शब्द बोलूयात. रवी फायनल मॅच मध्ये प्लेअर ऑफ the match मिळतोय आणि सांगलीवरून इकडे येणं, पवई हृदयात पवई आहे. काय बोलशील, आज इकडे मॅन ऑफ the match मिळते आणि टीम जिंकली आहे?
अ, माझं अ, येणं इकडे काय नक्की नव्हतं, पण अ, मी शेखरला फोन केलेला, शेखरनी मला बोलवलं. त्यानंतर अ, किट्या आहे, आप्पा आहे, या दोघांनी मला बोललं की तू ये करून. आणि माझं काल संध्याकाळीच ठरलं की मला निघायचं आहे म्हणून त्या त्यांना फोन केला तिघांना पण की येतोय करून, आणि आज सकाळी आलो इकडे. आणि एवढा लांबनं आलो आणि जर का आधीच काय झालं असतं तर, पण बरं झालं की फायनलपर्यंत आलो आणि फायनल जिंकलो आम्ही.
ते बोलतात ना, दिल्ली दूर नाहीये, वैसा पवई भी दूर नाहीये, सांगली का लांब नाही मित्रा. खूप साऱ्या शुभेच्छा, वेल प्लेड. आणि एक गडसी क्रिकेट पाहिलं गेलं त्याच्या माध्यमातून मेगा फायनलमध्ये आपल्याला प्लेअर ऑफ the मॅचचा त्याला अवॉर्ड मिळतोय. त्यानंतर आपण आता वैयक्तिक पारितोषिकडे वळणार आहोत आणि बेस्ट बॅटरचा पुरस्कार आपण देणार आहोत. बेस्ट बॅटरचा पुरस्कार दिला जातोय ज्याने जबरदस्त बॅटिंग केली, आई गावदेवी दर्शन इलेव्हन संघाचा प्रणयला दिला जातोय बेस्ट बॅटरचा पुरस्कार. थोडी बेस्ट बॉलरचा पुरस्कार आहे प्रणयला, ज्यांनी जबरदस्त बॉलिंग केली. यायचं आपण आणि आणि जाधव साहेबांना विनंती करेल की त्यांच्या हातातून हा पुरस्कार द्यायचा. बेस्ट बॉलर, जबरदस्त बॉलिंग केली प्रणयने. बेस्ट बॉलरचा पुरस्कार एक हजार एकशे अकरा रुपयांनी ट्रॉफी आहे, ज्याने जबरदस्त खेळ केला प्रणयने.
प्रणय बेस्ट बॉलरचा पुरस्कार मिळतोय. टीम जिंकली आणि प्रणयने सकाळी सांगितलं की आम्हाला खेळणं म्हणजे एंट्री भेटत नाही, पण एंट्री मिळाली. कसं वाटतं आज बेस्ट बॉलर बेस्ट बॉलरचा पुरस्कार घेतोय?
अ, पहिलं तर बोललं तर आम्हाला ही टुर्नामेंट जिंकायचीच होती, कारण तीन वर्षापासून खेळतोय आणि आणि आम्ही या टुर्नामेंटला अजून फायनलला आउटरला हरवायचं होतं, ते मेन एक हे होतं. तर आज ते पण पूर्ण झालं तर बरं वाटतंय.
क्या बात आहे. Thank you so much, all the best. त्यानंतर आपण आता बेस्ट बॅटरचा पुरस्कार दिला जाईल, ज्याने जबरदस्त बॅटिंग केली. एकता इलेव्हन संघाचा आशिष, आशिषला पुरस्कार दिला जातो बेस्ट बॅटर. बेस्ट बॅटरचा पुरस्कार आशिष आपण या. जर त्यांच्या अनुपस्थित कोणी असेल तर आपण यायचं आहे. राजेंद्र देसाई साहेबांना विनंती करेल की आपल्यातून हा पुरस्कार द्यायचा आहे. आशिष आणि त्याच्या अनुपस्थित मात्र बेस्ट बॅटरचा पुरस्कार घेतील. बट जबरदस्त बॅटिंग केली आशिषने पण. एकता इलेव्हन संघाच्या एक हजार एकशे अकरा रुपये कॅश प्राईज आणि ट्रॉफी आहे. त्यानंतर आपण म्हणणार आहोत बेस्ट फिल्डरचा पुरस्कार दिला जाईल, ज्याने पवई स्टार संघाच्या सलमान सलमानला दिला जाईल बेस्ट फिल्डर. एक जबरदस्त झेल त्यांनी सकाळच्या सत्रामध्ये टिपताना पाहिली गेली आहे. सलमान नसेल तर त्याच्या अनुपस्थितीमध्ये या. जबरदस्त खेळ खेळत असताना सलमानने पण, सलमानच्या अनुपस्थित कोणी असेल तर यायचं आहे, लवकर या. आणि दिलीपजी पवार यांना विनंती करेल की आपण हा पुरस्कार देण्यासाठी यायचं आहे. सलमान नाही आहेत, बट त्यांच्या अनुपस्थितीमध्ये त्यांचा मित्र कलेक्ट करेल. बेस्ट फिल्डर, बेस्ट फिल्डरचा अवॉर्ड दिला जाईल सलमान.
एक हजार एकशे अकरा रुपये आणि ट्रॉफी आहे. सो वेल प्लेड सलमान आणि खूप चांगला एफर्ट्स त्यांनी फिल्डिंगला पण दिले. त्यानंतर द्वितीय क्रमांकाकडे आपण वळणार आहोत. कॅश प्राईज तब्बल तीस हजार रुपये आकर्षक चषक. सर्व आमचे मान्यवर आपण सर्वांनी जॉईन व्हायचं आहे. प्रयागजी आपण देखील जॉईन व्हा, सूर्यवंशी साहेब, सर्व जाधव साहेब आपण या, रुपेशजी कुंभार आपण देखील या. आणि द्वितीय क्रमांक तीस हजार रुपये आकर्षक चषक, टीमचं नाव आहे अधिरा सत्यविनायक कामोठे. आणि द्वितीय क्रमांक अधिरा सत्यविनायक कामोठे संघ जबरदस्त खेळ करत असताना या क्रीडा स्पर्धेमध्ये कालच्या दिवसामध्ये खूप चांगला खेळ केला. अधिरा सत्यविनायक कामोठे द्वितीय क्रमांक तीस हजार रुपये आकर्षक चषक, वेल प्लेड. त्यानंतर आपण आता मालिका वीराकडे वळणार आहोत. Player of the tournament, player of the टुर्नामेंटचा award दिला जातोय ज्याने जबरदस्त खेळ केला, बॅटिंग, बॉलिंग, फिल्डिंग आणि हा पुरस्कार दिला जातोय. प्रयागजी लांडे साहेबांना विनंती करेन की त्यांच्यातून हा पुरस्कार दिला जातोय. Player of the tournament Akash Gurav Balli, ज्याने जबरदस्त खेळ केला, बट तो आज इकडे मॅचला पोहोचू शकला नाहीये, बट त्याच्या अनुपस्थितीमध्ये त्याच्या मित्रांनी यायचं आहे, कलेक्ट करायचं. आकाश गुरव बल्ली, गोवंडी देवनार गावातील हा खेळाडू आणि ज्यांनी जबरदस्त खेळ करत असताना या तो बॉल निघाला, कारण की आकाशने सहा बॉल सात रन डिफेंड केले होते, त्यामुळे त्याच बॉलने तू बॉलिंग कर. जबरदस्त खेळ करत असताना आकाशच्या अनुपस्थितीमध्ये निखिल पाटील त्याचा पुरस्कार स्वीकारतील. So well played Akash Gurav. Ganesh Khanse पण आहेत आमचे तिकडे जॉईन होतात आणि जबरदस्त खेळ केला आकाश, खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. त्यानंतर वळूयात आपण प्रथम क्रमांक छत्रपती शिवाजी महाराज चषक दोन हजार पंचवीस हे पाचवं पर्व आणि चॅम्पियन is always champion. पाचव्या पर्वामध्ये एक इतिहास घडवला आणि फायनलवर नाव कोरलंय. आई गावदेवी दर्शन इलेव्हन संघ चॅम्पियन ठरतोय. जबरदस्त खेळ करत असताना या क्रीडा स्पर्धेवर नाव कोरलं आई गावदेवी दर्शन इलेव्हन. यायचे संपूर्ण टीमने चॅम्पियन is always champion.
जबरदस्त खेळ केला याचे संपूर्ण आई गावदेवी दर्शन इलेव्हन. दर्शन स्वतः अगदी विंडशीटवर घालून आले, रेनकोट घालून आले आणि काय स्माईल झाले केले त्याने, खुश झाले त्यांचा संघ. प्रथम क्रमांक तब्बल पन्नास हजार रुपये व आकर्षक चषक दिलं जातं आई गावदेवी दर्शन इलेव्हन. जबरदस्त खेळ केला आई गावदेवी दर्शन इलेव्हन संघाने. स्थानिक गटातून येत असताना पवईमधून इलाका भी हमारा और धमाका भी हमारा, आई गावदेवी दर्शन इलेव्हन. वेल प्लेड, खूप चांगला खेळ केला सर्व बॅटर सर्व बॉलर्स खूप चांगले एफर्ट्स दिले आजच्या दिवसामध्ये आणि खूप सर्व मॅचेस पण त्यांनी रंगवल्या. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. Thank you so much.
आजच्या या ठिकाणी या ठिकाणी मला खरं तर पहिल्यांदा याची संधी मिळते, परंतु आपल्या पवई पंचकुटीर विभागातील सर्वांचे आपल्या परिचित असे लाडके मित्र गणेशभाऊ कनसे यांच्यासाठी आपण एकदा जोरदार सर्वांनी टाळ्या वाजवल्या पाहिजेत की अतिशय चांगल्या प्रकारे नियोजन करून हे पाचवं वर्ष क्रिकेट स्पर्धेचं आहे आणि खऱ्या अर्थाने माझ्या त्यांना मामांच्या वतीने, आमच्या संपूर्ण पक्षाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि असेच क्रीडा क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील कार्यक्रम गणेश भाऊंच्या वतीने व्हावेत आणि त्यामुळे त्यांचा देखील या ठिकाणी सत्कार झाला पाहिजे. म्हणून मी शिव शाखा प्रमुख शिवादादा, राजूदादा आणि शैलेश पवार यांना विनंती करतो की तिघांनी आपण त्यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे.
Thank you so much. सर्वांचा अगदी मनापासून आभार आहे. धन्यवाद लांडे साहेब, आपलं देखील अगदी मनापासून आभार. आणि दोन दिवस खूप सर्वांनी क्रिकेट एन्जॉय केलं मित्रांनो. पुढच्या वर्षी नक्की भेटूयात, तोपर्यंत थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय क्रिकेट. धन्यवाद.